नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मराठीतील ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला आहे. मराठी चित्रपट आणि नाट्यसृष्टीतील ज्येष्ठ आणि बहुआयामी अभिनेत्री भारती गोसावी यांचे शुक्रवारी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांनी वयाच्या पंचाहत्तरव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. भारती गोसावी यांनी आपल्या दीर्घ कारकिर्दीत मराठी चित्रपट, नाटक आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये विविध भूमिकांद्वारे जमीत ठसा उमटवला. त्यांची नैसर्गिक संवादशैली, सशक्त अभिनय आणि भावस्पर्शी व्यक्तिरेखा आजही रसिकांच्या मनात घर करून आहे. तुझे आहे तुजपाशी या गाजलेल्या नाटकात त्यांनी गीताची भूमिका साकारत प्रेक्षकांना खिळवून ठेवलं होतं. भारती गोसावी यांना शुक्रवारी सकाळी अचानक अस्वस्थ वाटू लागले आणि काही वेळानंतर भारती गोसावी यांनी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने या जगाचा निरोप घेतला. मराठी सिनेमासृष्टीतील अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर शोक व्यक्त केला आहे. भारती गोसावी या मराठी सिनेमासृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री होत्या. त्यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीतील एक कोहिनूर हरवला असं म्हटलं जात आहे. तर मित्रांनो, आपल्यांना भारती गोसावी यांचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.